नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आरवचा वाढदिवस वृद्धाश्रमात तर केलाच आजी आजोबांसोबत, पण व्यसनमुक्तीमध्ये सुद्धा केला, कारण तो लहान आहे. लहान म्हणजे सात ते आठ वर्षाचा, पण त्यालाही जगामध्ये काय गोष्टी चालल्या आहेत याची माहिती मिळणं मला असं वाटलं खूप आवश्यक आहे. व्यसनमुक्ती केंद्रसुद्धा मीच बघते आणि तिथेसुद्धा अगदी तुम्ही बघू शकता किती यंगेस्ट तरुण मुलं आहेत, काही ओल्ड एजसुद्धा आहेत की व्यसनाधीन झालेली आणि घरच्यांना खूप त्रास झाल्यानंतर त्यांनी हा डिसिजन घेतलेला आहे. आणि खरोखर पूर्ण फॅमिली किती डिस्टर्ब होते की आपल्या फॅमिलीमधला एक व्यक्ती जर व्यसन करत असेल तर पूर्ण फॅमिली, मुलं ह्या सगळ्या गोष्टीतनं किती डिस्टर्ब होतात हे ज्याची त्याला अडचणी कळतात. आणि दारू पिल्याने नुसतं आयुष्य नाही संपत, तर पूर्ण संसाराची सुद्धा वाट लागते. तर आपल्या मुलांना पण ह्या जगामध्ये काय गोष्टी चालल्यात हे तर माहिती असतंच, पण व्यसन केल्याने काय होऊ शकतं हे सुद्धा कळलं पाहिजे. म्हणूनच आज आरवला मी घेऊन गेले होते व्यसनमुक्ती केंद्रामध्ये आणि सगळ्यांना यावर्षी दिवाळी फराळ द्यायला थोडासा उशीर झाला, त्याच्यामुळे वाढदिवसाच्या दिवशी दिवाळी फराळ आणि त्यांना काही स्नॅक्ससुद्धा सोबत नेलं होतं. आणि सगळे अगदी यंगेस्ट म्हणजे तीस चाळीस पन्नास ह्या एजचे आहेत. त्यांची अवस्था बघून थोडं डोळ्यांना आणि मनालासुद्धा वाईट वाटतं. अवस्था म्हणजे दारू पिऊनच जी काही लिव्हर फंक्शन म्हणा, हिमोग्राम लो म्हणा, ह्या सगळ्या अडचणी प्रत्येकाला सामोरे जावे लागतात. आणि त्या व्यक्तीपेक्षा त्याच्या फॅमिलीला ह्या गोष्टीतनं किती दुःख आणि त्रास होत असेल. प्रत्येकाला वाटतं आपल्या घरातील व्यक्ती परिपूर्ण आणि चांगली असावी, पण असं होत नाही. आणि माणसाने ड्रिंक करावी पण किती करावी, प्रत्येक गोष्टीला लिमिटेशन्स असतं. लिमिटेशनच्या बाहेर गेल्यावर नातेवाईकांचा पण डिसिजन असतो तो अगदी योग्य असतो. कारण असं मरण यातना भोगण्यापेक्षा तुम्ही एखाद्या चांगल्या सेंटरमध्ये ठेवलात तर निदान सुधारणा तरी होऊ शकेल असं मला नक्कीच वाटतं. कारण आपण जर घरी ठेवलं तर ती व्यक्ती आपलं न ऐकता चोवीस तास दारूच्या नशेत असती. आणि अशा प्रकारे आम्ही दिवाळी फराळ तिथे वाटप केला आरवला घेऊन, कारण त्यालासुद्धा बाहेरचं जग कळलं पाहिजे. आणि त्यानंतर सगळेजण खुश झाले, कारण खूप दिवसातनं मी तिथे गेले आणि लहान मुलांना घेऊन जाणं योग्य वाटत नाही, पण असं नाही आहे, त्यालाही समजलं पाहिजे.
Happy birthday to you.
birthday.
Happy birthday, dear Aarav. Happy birthday to you.
May God bless you. May God Happy birthday, Aarav.
bless you. Happy birthday to you.
आणि अशा प्रकारे व्यसनमुक्तीमध्ये योगदा नावाने डोणजे फाट्याच्या इथे वसलेलं व्यसनमुक्ती केंद्र आहे आणि तिथे साधारण पंचवीस ते तीस मेंबर राहतात की जे दारू सोडवण्यासाठी तिथे असतात. तिथे आपण त्यांना योगा, प्राणायाम, मेडिटेशन्स ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटी देतो. त्यांना जे काही गोष्टी आहेत त्या सगळ्या प्रोव्हाइड केल्या जातात. त्यांना जेवण, नाश्ता, राहणं, काउन्सिलिंग, ग्रुप सेशन्स, डॉक्टरांची व्हिजिट, सायकोलॉजिस्टची व्हिजिट आणि काही दारू सोडवण्यासाठी काही औषधं हे सुद्धा तिथे पुरवली जातात. अशा प्रकारे व्यसनमुक्तीचं काम कित्येक वर्ष चालू आहे आणि तीन महिन्याचा कोर्स पूर्ण केल्यानंतर ती व्यक्ती तिथून डिस्चार्ज होऊन घरी जाते. पण त्यातनं नव्वद टक्के सगळे सुधारतात असं नाही आहे, कारण पुन्हा तीन महिन्यानंतर डिसिज डिस्चार्ज केल्यानंतर फ्रेंड सर्कल म्हणा किंवा आजूबाजूचं वातावरण पुन्हा त्याच गोष्टी होऊ शकतात. तरी पण मनावर ताबा असेल तर प्रत्येक गोष्टी.